वसुदेव सुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्ण वंदे जगद्गुरु श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. महाराज हो, मायबाप हो, गीताशास्त्र हे आपल्या जीवनाचं कल्याण करणारं शास्त्र आहे. त्यामुळं आपण येणं केलं प्रकारे गीताशास्त्राचा अभ्यास केला पाहिजे आणि गीताशास्त्र पठण केलं पाहिजे आणि गीताशास्त्र आपल्याला पाठ झालं पाहिजे. मग ते कोण्या का पद्धतीने पाठ झालं असं पाठ करा, पण करा. कारण एका डॉक्टरनं एका याला सांगितलं, आजाऱ्याला की तुम्ही गाजरं खा. आता गाजरं खा, ते म्हणलं बाबा मला दातच नाही तर मी गाजरं काय खाऊ? ते म्हणले अरे बाबा गाजराची भाजी करून खा, गाजरं उकडून खा, किंवा कच्चे तुम्हाला खाता येत नाही पण कसे का होईना गाजराचा रस काढून खा, रस काढून प्यालं पण गाजरं खा. तसं गीता ही आपल्याला आपली मृत संजीवनी, म्हणजे आपल्याला संजीवनी देणारी आहे, म्हणजे जीवनाचं कल्याण करणारे शास्त्र आहे. त्यामुळं आपण ते शास्त्र कसं का होईना पण पठण केलं पाहिजे, वाचलं पाहिजे आणि पाठ होईल अशा गोष्टी केल्या पाहिजे. मग आम्ही आमच्या गुरुजीला विचारलं, मग आम्ही हे कसं होईल पाठ आम्हाला? ते म्हणले ही गीता टेन्शन घ्यायची नाही आणि रमत गमत पाठ करायचं. आम्ही म्हणलं मग कसं पाठ करायचं? ते म्हणले अगोदर श्रीकृष्ण महाराजांना अर्जुनाला अर्जुनानं श्रीकृष्ण महाराजाला किती प्रश्न विचारले आणि त्या श्रीकृष्ण महाराजांना त्याला उत्तर काय दिले, आणि ते मग आधी प्रश्नच पाठ करायचे, उत्तरानंतर नंतर पाहू आपण, कारण उत्तर हे एकदम होणार नाहीत. आधी प्रश्न, तर मग 11 प्रश्न विचारले तर 11 प्रश्नाचे जवळजवळ 15-20 म्हणजे श्लोक होतात, तर तेवढे श्लोक आपण अगोदर पाठ करायचे आणि ते श्लोक पाठ करायचे, वाचायचे, आणि ते झाले की मग प्रत्येक अध्यायाचा पहिला श्लोक आणि शेवटचा श्लोक असं खेळीमेळीच्या वातावरणात खेळ करायचं. आता बघा पहिला अध्याय आहे, पहिल्या अध्यायाचा पहिला श्लोक कोणता आहे? तर धृतराष्ट्र वाच. धृतराष्ट्र म्हणतो हे संजया की धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे समवेतायुषवा मामका पांडवाचेव किम कुर्वत संजय. आता सांग म्हणला की माझे ते रणांगणावर धर्मक्षेत्र कुरुक्षेत्र माझे आणि पंडूचे मुलं काय करत आहेत? तर मग त्यांना सांगितलं की म्हणजे त्यांना सांगितलं की बाबा तू पांडव अर्जुन हा दोन्ही सैन्याच्या मधात उभा आहे आणि त्याला श्रीकृष्ण महाराज सांगतायत त्याला, पण तो काही युद्ध तयार नाही, तयार करायला तयार नाही आणि रथाच्या पाठीमागं जाऊन रडत बसलेला आहे. असं त्या संजयानं धृतराष्ट्राला सांगितलं. आता हे झालं शेवटचा असं सांगितलं आणि म्हणला येव मुक्तार्जुन संख्ये रथोपस्थ उपाविशद विसृज्य शरीरम चापम शोक संविघ्न मानस. शोक संविघ्न होऊन तो बसलेला आहे असं संजय धृतराष्ट्राला सांगतो पहिल्या अध्यायाच्या शेवटी. आता दुसरा अध्याय सुरू झाला तर आपल्याला माहिती आहे की तो अर्जुन म्हणजे शोक संविघ्न होऊन बसलेला आहे. तर मग संजय म्हणतो, देवा हे राजन, तर तम तथा कृपयष्टो मश्रुपूर्णाकुलेक्षणम विषिदंत मेघवाक्यम वाच सुदन. हसत हसत श्रीकृष्ण महाराज अर्जुनाला बोलतायत म्हणले. तर काय बोलतायत तर त्याने सांगितलं सगळ्या अध्यायात. आणि मग श्रीकृष्ण महाराजांना अर्जुनानं श्रीकृष्ण महाराजाला प्रश्न विचारला, स्थितप्रज्ञ माणूस कसा असतो, त्यांनी स्थितप्रज्ञाचे लक्षण सांगितले. आणि शेवटच्या श्लोकात ते म्हणले की अर्जुना, शेवटच्या श्लोकात म्हणजे ते म्हणले यशा ब्राह्मणी स्थिती पार्थ नयना प्राप्य विभूती स्थित्वा अशा मंतकालिपी ब्रह्मनिर्वाण पृच्छती. ही अर्जुना ही ब्राह्म्य स्थिती आहे, ब्राह्म्य, आणि ही स्थिती एकदा प्राप्त झाली की पुन्हा माणूस मोहरूपी चिखलात फसत नाही आणि परमेश्वर प्राप्तीला सहजपणे जातो, असं दुसऱ्या अध्यायाच्या शेवटी सांगितलं. तिसरा अध्याय सुरू झाला. अर्जुन बोलतो आहे. अर्जुन म्हणतो, हा देवा, ज्याशी चेत कर्म नसते मत्ता बुद्धिर्जनार्दन तत्किम कर्मणी घोरे माम नियोजसी केशव व्यामिश्रेणे वाक्येन बुद्धिमोहयसि मे तदेक मद निश्चिते येन श्रेय हमनुपणयान. ते म्हणला बुद्धीपेक्षा कर्मापेक्षा बुद्धी जर श्रेष्ठ तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही मला ह्या घोर कर्मात का अडकिता? आणि मग मला एकच सांगा, जे माझ्या हिताचं आहे, म्हणजे बुद्धी श्रेष्ठ का कर्मयोग श्रेष्ठ? तर मग श्रीकृष्ण महाराज त्याला उत्तर देत आहेत आणि पण बोलतायत. आणि श्रीकृष्ण महाराजाला त्यानं मग मधातच प्रश्न विचारला. तो म्हणतो, देवा अथकेन प्रयुक्त पापम चरती पुरुषः अनिच्छन्न वासने बलादेव नियोजिता. असं तिसऱ्या अध्यायामध्ये त्यानं ते म्हणला की बाबा माणूस पाप का करतो? मग श्रीकृष्ण महाराजांनी त्याला उत्तर दिलं की आपण त्रिगुणांना बांधलेले आहेत तुम्ही, आणि त्या त्रिगुणानुसार माणूस पाप करतो. कारण हे काय काय म्हणलं तो, काम एष क्रोध एष रजगुण समुद्भवा महाशनो महापात्मा विद्येनमी वरिना. हे हा काम, हा क्रोध हा आपला शत्रू आहेत आणि ते आपल्याला आपल्या ज्ञानाला झाकून टाकतात आणि ज्ञानाला झाकून टाकलं की माणूस पाप करतो. आणि मग त्यामुळं श्रीकृष्ण महाराज म्हणले, अर्जुना येऊन बुद्धे परमबुद्धवा संस्थाभ्यात्मात्मात्मना जय शत्रू महाभाव कामरूपम दुरासदम. असं श्रीकृष्ण महाराजांना शेवटच्या श्लोकात सांगितलं की ह्या कामाला क्रोधाला ठार मार.
असं म्हणल्यानंतर असं. आणि चौथा अध्याय सुरू झाला श्रीकृष्ण महाराजाच्या बोलण्यानं. श्रीकृष्ण महाराज म्हणतात, अर्जुना, इममेव एवं प्रोक्तवान हमव्ययम विवस्वान मनवे प्राह मनोरिक्ष्वाकवे एवं परंपरा प्राप्त मिमं राजर्षिदु सकाले नियमाता योगो नष्ट परंतप स एवाय मयाचद्य योग प्रोक्त पुरातन भक्तोषी मे सखाचेती रहस्य दत्तम. हे अर्जुना, मी हा योग विवस्वानाला सांगितला, विवस्वाना त्याच्या मनूला सांगितला, मनूला विवस आणि मनून आपल्या पुत्राला सांगितला, इक्ष्वाकुला सांगितलं. आणि हे परंपरेनं चालत आलेलं ज्ञान जे आहे हे आता फार काळ झाल्यामुळं नष्ट झालं आहे. आणि ते अर्जुना, तू माझा भक्त आहेस, सखा आहेस, त्यामुळं मी तुला हे ज्ञान सांगतो आहे. असं चौथ्या अध्यायामध्ये श्रीकृष्ण पहिल्या 2-3 श्लोकात म्हणतात. आता मग आता पुन्हा शेवटच्या श्लोकात श्रीकृष्ण महाराज त्याला म्हणतात, अर्जुना, तस्मात् ज्ञान संभूतम हृत्सम ज्ञानासीनात्मना छित्वैनम संशय मातिष्ठो तिष्ठ भारत. हे अर्जुना, तो या हृदयातील तस्मात् ज्ञान संभूतम हृत्सम ज्ञानासीनात्मना छित्वैनम तुझ्या हृदयातील संशय सोडून दे आणि उठ आणि युद्ध कर, असं चौथ्या अध्यायाच्या शेवटी सांगतात श्रीकृष्ण महाराज. आता पाचवा अध्याय सुरू होतो. पाचवा अध्याय अर्जुनाच्या बोलण्यानं सुरू होतो. अर्जुन म्हणतो, देवा, संन्यासम कर्मणाम कृष्ण पुनर्योगम च संशयसी यत श्रेयतयोरकम तन्मे ब्रूहि सुनिश्चितम. कर्मयोग श्रेष्ठ का संन्यास श्रेष्ठ, असं श्रीकृष्ण महाराजाला तो पहिल्याच श्लोकात विचारतोय सुरू होताना. आणि मग श्रीकृष्ण महाराज त्याला सांगतात आणि अनेक प्रकारे उपदेश करतात. ते म्हणतात, अर्जुना, नाही का, म्हणजे सुख कशाने मिळेल याच्यामध्ये सांगितलं त्यांनी, शांती कशाने मिळेल आणि तुला सुख कशाने मिळेल, शांती कशाने मिळेल आणि स्वतंत्रता तुला कशाने मिळेल, हे त्यांनी ह्या अध्यायामध्ये स्पष्ट करून दाखवलं. तीन गोष्टी एकाच अध्यायामध्ये सांगितल्या. आणि शेवटी म्हणले, अर्जुना, भोक्ता रम्य तपसाम सर्व लोकमहेश्वरम सुहृदम सर्वभूतानाम ज्ञात्वा माम शांती. मी सर्व यज्ञाचा तपाचा भोक्ता आहे आणि भोक्ता आहे हे ज्या माणसाला, आणि सर्व लोकांचा महेश्वर आहे हे ज्या माणसाला समजलं तो माणूस शेवटी पण ब्रह्मनिर्वाण ब्रह्मप्राप्तीला जातो शेवटी. त्यामुळं मायबापो, आपल्याला हे असे प्रत्येक अध्यायाचे पहिला आणि शेवटचा श्लोक पाठ झाला पाहिजे. तर तुम्ही त्याप्रमाणे पहिला आणि शेवटचा श्लोक पाठ करता. अर्जुनाच्या म्हणजे जे अर्जुनाने जे प्रश्न विचारले तर कोणते प्रश्न विचारले ते प्रश्न ते श्लोक पाठ करतात. बघा, आता जर 18 अध्यायाचे श्लोक तुम्ही पाठ केले पहिला आणि शेवटचा तर 36 होतात आणि 36 आणि ते समजा 20 46, 56 म्हणजे 50 श्लोक तुमचे सहजासहजी पाठ व्हायले तर हसत खेळत. म्हणून मायबाबा, आपल्या गुरुजीनं जसं सांगितलं त्याप्रमाणे आपण गीताचं पठण करायला पाहिजे आणि ती पाठ करायला पाहिजे, आपल्या हृदयात ठेवायला पाहिजे. मी एकदा पारायणा गेलो होतो, गीता तर नेली होती मी, पण माझ्या खिशात होती छोटी गीता. तर मग ते बाबा मला म्हणले, "काय रे, कुठे आहे तुझी गीता?" मी म्हणलं, "आहे बाबा." त्याला काही कपडा वगैरे, काही वस्त्र हे करून ठेव ना, जपून ठेव ना गीतेला. मी म्हणलं, "बाबा, माझ्या हृदयात जपून ठेवलेली आहे मी, मला तिला वस्त्र लावण्याचं काम नाही. आणि तुम्ही बोला म्हणलं, मी बी बोलतो." आणि मग आम्ही दोघं मागं पुढं बोललोत आणि मी अजिबात गीता हातात घेतली नाही आणि त्याच्याबरोबर पारायण केलं. तर मग त्यावेळेस ते गुपचूप राहिले आणि म्हणले, "खरंच तुला कपड्यात गुंडाळून ठेवायची गीता काही काम नाही, तुझी गीता तू हृदयात गुंडाळून ठेवलेली आहे." मायबापो, तशी आपण गीता हृदयात गुंडाळून ठेवाल आणि पाठ कराल आणि तिच्याप्रमाणे चालणार अशी मी अपेक्षा करतो आणि विनंती पण करतो आणि इथंच थांबतो. आणि जर तुम्हाला हे आवडलं असेल तर आपल्या याला शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा अशी देखील विनंती करतो आणि थांबतो. दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम, दंडवत.